धुळे शहरातील स्वर मोहिनी कराओके क्लबच्या वतीने आज दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार ते सात वाजेपर्यंत मकर संक्रांतीचे औचित्य साधून महिलांसाठी हळदी कुंकू हा कार्यक्रम व खेळ खेळा व पैठणी जिंका यासाठी विविध कार्यक्रम घेण्यात आले, ज्यात पिनामध्ये थर्मोकॉलचे बॉल टाकणे, सीडीला रबर लावणे, फुगा उडवून लाटण्यांमध्ये बांगडी टाकणे, तसेच फुगा उडवून बिल्डिंग रचणे, महिला दर्शकांमधून पाच वस्तू शोधून आणणे, तळात मळत एका उडीत मागे पुढे जाणे, महिलांनी शर्ट घालून फुगा उडवणे, बटन लावणे असे विविध कार्यक्रम महिलांसाठी साईकृपा कॉलनी प्लॉट नंबर सहा सौभाग्य लॉन्सच्या मागे देवपूर धुळे या ठिकाणी सालाबादाप्रमाणे यावर्षी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात चारशे ते पाचशे महिलांनी सहभाग घेतला होता. विजेता महिलांना पैठणी साडी व गिफ्ट मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक श्री रुपेंद्र वसंतराव तावडे हे होते. प्रकाश व्यंकटराव मंडले सर, हिमतराव डोले, बटू युवराज चौधरी, दीपक विश्राम कलाने, शरद पाटील, गीता रुपेंद्र तावडे, सो सुनेत्रा कुलकर्णी, सो भाग्यश्री अमित पाटील, सो अर्चना भावसार, सो अनिता पाटील तसेच कॉलनी परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आज धुळे शहरातला पहिला सिंगिंग कराओके क्लब स्वरमोहिनी कराओके क्लबच्या माध्यमातून दरवर्षाप्रमाणे संक्रांतीच्या औचित्य साधत यावर्षी देखील साईकृपा कॉलनी प्लॉट नंबर सहा या प्रांगणामध्ये, गोंदूर रोडमध्ये असलेल्या या प्रांगणामध्ये भव्यदिव्य असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. हळदी कुंकवाचा हा सांगीतिक कार्यक्रम असल्यामुळे धुळे शहरातील अनेक नवोदित गायक या ठिकाणी उपस्थित होते. जवळपास चारशे ते पाचशे महिलांचा समावेश या अ, कार्यक्रमामध्ये होता. मनमुरादपणे प्रत्येकाने गाणे गायले, धमाल मस्ती उखाणे झाले आणि पैठणीचा गेम देखील अ, मनोरंजक ठरला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक नवोदित कलावंत समोर आलेले आहेत. त्या माध्यमातून पैठणीचा गेम खेळण्यापूर्वी पाच ते सहा स्पर्धा त्या ठिकाणा त्या ठिकाणी घेण्यात आलेल्या, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा होत्या. त्यात देखील धमाल मस्ती सर्व महिलांनी, सर्व माता भगिनींनी केलेली आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाचे भाग्यवान पैठणीचे स्पर्धेचे विजेते ठरले त्या संगीताताई पाटील, त्यांना पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. उर्वरित ज्या महिला होत्या त्यांना देखील छोट्या छोट्या गिफ्ट्स आम्ही देऊन त्यांना पण देखील सन्मानित करण्यात आलेलं आहे. खूप धमाल मस्ती आली आणि हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी असाच प्रकारे उत्तरोत्तर वाढत जाणार आहे आणि धुळेकर नागरिकांचं प्रेम खऱ्या अर्थानं स्वरमोहिनी कराओके क्लबला मिळणार आहे, याबाबत कोणतीही शंका नाही.